जेवाय.
हो म्हणजे आमच्या घरी काय अन्न मिळत नाही काय?
अरे मुंबईला आलतो आणि बाथरूमला गेलो, असा बसायला तुमचा आवाज यायला गाठ पडली.
हा. हा, हा. बर.
बोलवावं खायला मित्रांना म्हणलं, म्हणजे घरी गेल्यावर जेवायचं नव्हतं का?
काय तसं म्हणला होय?
तुला काय वाटलं?
तुम्हाला भूक लागली होती. मला काय वाटलं माहितीये का, संडासला जाताना टाक वाढून येतोय.
काय वाटलं? मी काय गावाच्या हाकंदरीने फिरतोय रे?
काय राव काहीतरी बोलायला लागलाय बालकी.
कस काय चाललंय तुमचं?
बरं झालं गोविंदा पाटील बी आली.
अरे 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 राम राम अरे का कवा सुटला?
राम राम नंदा पाटोळे. जामिनावर आणले आम्हाला.
नव घरनं कधी सुटला?
गावची यात्रा भरवायची आहे.
बरोबर आहे.
पण हे बघा, गावच्या यात्रासाठी यात्रा जर भरवायची म्हणलं तर गावात कुठली जर गोष्ट असली वाईट गोष्ट नसावी.
काय? हा बरोबर आहे.
नसावी.
दारू गांजा पुचरस
शाबास, दारूचं नावच घ्यायचं नाही.
हा
हा का
नाही नाही, तुझ्या बापाने गेल्या वर्षी दारू प्याला आणि गावात कालवा केला.
काय केलं?
हा
माझ्या बापाचं नाव घेतो का? माझ्या बापाचं नाव घेतो का? अरे तू उठून उभा राहा, उठून उभा राहा.
हा
माझ्या बापाचं नाव घेतो का?
तुझ्या बापानं कालवा केला का?
हा त्याच्या बापाचं कशाला घेतोय?
अरे नालायका, तुझ्या आईनं रातभर पाजली होती.
बरं, आमच्याच घरात आई घातली.
आता असं करा, ह्याच्या बापाला आणि ह्याच्या आईला एखाद्या हॉटेलात कोंडा
हा बरोबर आहे. कोंडा कोंडा कोंडा, अरे कोंडून टाका त्याला. हे बघा, गावच्या यात्रेला छोटा मोठा कार्यक्रम आणूया आणि काहीतरी मनाची करमणूक करूया, काहीतरी करमणूक करू.
त्याला जवळ आणायचं म्हणलं.
बाप नसून आजा झाला जाम.
काय झालं आता?
कोंडा कोंडा कोंडा.
कोंडा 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 झालं काय रे? हे बघा,
गावच्या यात्रेला छोटा नाही तो पाहिजे.
तमाशा आणूया. हा, आणि तमाशा आणताना आपण चार पंच पुढारी जाऊया.
हा
चला जीप काढा. तोंडातली जीभ नव,
आठ का आता झालं उरकलं.
गाढवा तोंडातली जीभ काढली येत.
काय तर उग
हा, तुला येत नव्हती याला म्हणायचं.
मला सांगायचं, मला माहित होत.
या तुला माहित होत ना? अरे मग ह्याला कशाला बोलवलं?
काय तर नाही शान आहे उग.
हा? तू काढ आता. अरे नालाय का, जीप गाडी काढा बाहेर म्हणलं. नारायणगावला जाऊया तमाशा ठरवाय.
तसं म्हणला होय. मला वाटलं त्यानं बारकी काढली म्हणून मी इथभर काढली.
तुला काय वाट?
गाडीनं नाही जमायचं, गाडीला आगाव पैसे जातील.
मग
आपण किती जण आहे? चौघ जण आहे.
बरोबर आहे.
माग तिघ जण बसते.
हा
ड्रायव्हर माझी मी आहे.
बर बर चालतंय चालतंय चालतंय.
रिक्षा घेऊया. या माग
हा चला, ए या माझ्या माग. हा हा चाल.
रिक्षा चालू करतो, बसा माग.
हा हो.
आताच ऐकायला ज्यांना दोनशे रुपये खर्च घेतले तर.
Once more.
अनेक एकदा, अनेक एकदा.
आता मला बा
हा, आणखी एकदा, अनेक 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 एकदा.
खाली खाली.
त्यांच्या तुम्ही ऐकूच नका काय.
का?
रात्री आलता काय तू?
हा मग रात्री पण सुपारी ठरवायची.
आज तू त्यावेळेस लाईट गेली रे.
दोन चार घरं मागून खाल्ली ती सर्व बाजूला जाते. आ, तुम्ही एकटाच आहे का?
अ नाही, आहेत की मला बहिणी. हा मग.
किती आहे त्या?
दहा.
ब्लाउज त्याला बहीण को.
तेरे बहीण को है.
ए बंदर की औलाद,
तुम्ही राहू दे. क्या रे?
बंदर की औलाद, तेरे को आदमी दिमाग है का नहीं?
क्या?
बुलाओ तेरे बहन को, ऐसी बात नहीं करने का.
मग कैसे करने का?
भाईजान माफ कर दो,
ए बायजान म्हणायला लागला काय तिला मिशी आहे का?
माफ कर दो, माफ कर दो.
हा हा.
तेरे को बहन है ना? बोला
ए?
तेरे तेरे को बहन है ना?
हाय की.
तेरे को बहन को बोला.
हा.
I, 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 I,
ए, हे काय म्हणाले?
अहो, बाय, आपको बहन है ना?
हा.
आपल्या बहन को बुला.
ए?
अरे नहीं नहीं, उसको बहन को होती नहीं.
तेरी बहन है ना?
हा.
तेरी बहन को बुला.
हा. अ, तुमच्यात कोण शहाणा आहे का नाही? काय?
त्याच्यामुळे येणं झालं.
तेरे को बहन को
अरे बोलो बाय.
बुलाओ, बुलाओ, बुलाओ.
बोलो म्हणा पाहुणे. काय का अशा उषा बाळ बीबी शकुंतला.
बीबी शिकून काढा.
ए,
कोण काढा का चिटकून काढा?
काय का अशा उषा बाळ बीबी शकुंतला, माझ्या बहिणी नाही लाजतात हो.
शाहीर,
हा.
बहिणी नासक्या आहे त्या.
अहो लाजतात म्हणलं पाहुणे.
शाहीर, शाहीर,
कसं आहे?
इनक्या बहन आया,
इसका बहिणी, इनके बहन.
इनक्या बहन आया है का नहीं?
इसका बहिणी.
तुम्हारी बहन है ना?
हा मेरी बहीण.
उनको पूछो.
हा.
गाढवा तोंडा पुढं हात घालतो उसको पुचो.
अरे हात बुडला असता की. अरे तेरे को मालूम नहीं, ये
अरे क्या इनकी बहन है, इनकी बहन है, तुम्हारी बहन है ना, इनको पूछे.
हाँ मेरी बहन है. हाँ मेरी बहन.
अरे कसत हात कशाला, कसत कशाला हात घालतो?
काय येड्या जातीच्या, इनको पूछो इनको पूछो तुझको बोला.
आईला काय ह्याला अकलीचा भाग नाही रे, लगा कुठं न्यायच्या लायकीची.
काय त्याच्या आईला. ए नाही लाखानो. अरे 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 तुम्ही कुठे न्यायच्या लायकीचं नाही.
हे
काय झाले होय पाटोळी, नेमकं झालंय काय?
पुचको
सुनो, मैं क्या बोलता हूँ, आबा को बोला ना, आम्ही को पूछा.
हाँ क्या बोल? हो, हो, हो. तुमच्या पाच जणात कोण शहाणा आहे का नाही?
हे आता सुटलाय हो, हे आता सुटलाय. डबल शहाणा होता म्हणून याला कोंडला होता, हे कोणी सोडला याला? आईला ही बहिणी आहे त्या त्या
हा माझ्या बहिणी आहे.
त्यांचं नाव काय?
ही जर कलावती,
कळा खाऊ होती आईला.
नीलावती, ही जवळ सरस्वती,
बाय बी ऐकून घ्यायच्या नादात नसते.
आणि तिचं नाव?
मेणबत्ती, अगरबत्ती.
हा.
तुमच्या आई वडील एकच आहे.
हा एकच आहे आणि एकच बाप.
काय बापा,
हा तसंच आमचं पण आहे, एकच आहे.
कसं आहे? हा किती?
आणि बाप पंच्याऐंशी.
तपासच नाही.
पाचशे पंचावन्न म्हणावं. गाढवा पंच्याऐंशी का आईनं जत्रत लगीन घेतलं.
काय
अरे आपला वडील मिलिटरीत होता तेव्हा नंबर काय मिळाला होता?
अरे बरोबर आहे की पंच्याऐंशीच होता.
आईला म्हणलं तरी म्हणलं बा, मला वाटलं आपल्या आईचं लग्न जत्रा लागलं होतं.
तीन नंबर सांगितला मी.
आला का आती पकड ना मार म्हणजे.
तुमचं नाव कलावती,
ए सर रे मागे सरा तुम्ही.
हा हो, अगरबत्ती.
नीलावती, सरस्वती आणि अगरबत्ती, तसंच आमची देखील नावं.
सांगा हो.
शाही मी ती वर जोडवतो, ती वर
आ!
ए ए
तो आहे का नाही?
हा ते
आले मापात ती हिशोबात घेऊन टाका.
या बाका आता बाया किती आहेत त्या?
हा शहर आहे ते.
चार पाच आहे त्या.
थांबाय.
पाच आहे त्या.
आती बारकी राव तिला उठून उभा की म्हणावं.
हो तिची उंची तेवढी आहे की.
माझी मी हे बाका इशिबानं गावल्याच्या इशिबानं घ्यायच्या नशिबानं मी वाटणी करणार,
आय घातली मकाच्या बुरखंडावानी बा. अहो नशिबाने
गावल्या हिशोबाने घेऊ.
मी वाटणी करणार.
हा
हा थांबा थांबा थांब थांब सर माग ही आहे का नाही पुढची ते मी घेतो.
ए थांब रे तू, लय गडबड करू नको. जरा लाईट तिकडे
आई घातली आहे ना बागायत तेवढं घेतलं, आई अलीकडल्या कडच घेतलं.
हा हा
हा, बरोबर झाला आता. लय वर झालं होतं.
बर कशा आहे ही ही इकडली आहे का नाही?
हा. एक ते.
रामकृष्ण हरी.
बाया जा की फिरवते अलीकडे फिरव जा.
कशाला फिरवायला लागलाय तिकडे? ही लाईट फिरवली तरी म्हणून शिना ही वैतागली.